हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता सकाळचे नऊ वाजले आहेत. आज व्हिडिओला लेट सुरुवात होत आहे कारण आज खूप अशी कामं होती. अर्णवचं स्कूल होतं त्यामुळे पहिलं अर्णवचं आवरलं, त्याला स्कूलला वगैरे पाठवलं. आणि आज नाश्त्यासाठी मी आप्पे बनवले होते, कारण मी रात्रीच आप्प्याचं बारीक वगैरे करून ठेवलं होतं छान. आणि नाश्त्याला आप्पे वगैरे बनवले. त्याच्यानंतर फौजी गेले ड्युटीला, माझा कुणालचा नाश्ता झाला आहे. आणि मी ना चहा ठेवला होता आणि कुणाल एकदम उठला, त्यामुळे त्याला बघायला मी गेला, तो रडत होता काय झालं म्हणून. आणि मी जेव्हा बघायला गेले मी विसरूनच गेले मी चहा ठेवला होता. आणि बघा इथं पूर्ण पातेलं असं जळून गेलं आहे. आणि फौजीचा वगैरे चहा झाला होता, फक्त माझ्यासाठी थोडासा चहा ठेवायचा होता. आणि जास्त चहा नसल्यामुळे कदाचित जळून गेला असेल, पण काय करणार, चला होत राहतं काय काय. आणि नंतर मा कुणालला मी थोडं शांत करून किचनमध्ये आली तर एकदम असा स्मेल येत होता जळल्यासारखा. मी म्हटलं काय जळलं, मला खूप भीती वाटली, मला वाटलं किचनमध्ये काय जळलं की काय. येऊन बघितलं तर चहा पूर्ण जळून गेला होता. चला आता काय नाही, आता फौजींना कळालं ना, फौजी खूप ओरडतील, कारण फौजी म्हणतात जेव्हा आपण किचनमध्ये काम करत असतील तेव्हा बटन म्हणजे गॅसचं बटन बंद करूनच मग जायचं, कारण माहीत नाही कधी कधी वेळ लागतो. कुणाला तरी सकाळ सकाळचं रडगाणं असतंच त्याचं. आणि आज असं झालं तरी बरं मी लगेच आलो, जास्त काही जळलं नाही, थोडंसं म्हणजे वास येत होता. चला मग अशा गोष्टी होत राहतात. आणि थोडं मन कसं तर होतं ना, असं काय तर झालं की थोडं भीती पण वाटते, मन दुःखी राहतं, तसंच झालंय मला आज. आणि आज मला कपडे धुवायचे आहेत कारण आज हलकं हलकं ऊन आलं आहे, तर बघूया येईल थोड्या वेळानं ऊन छान, तर म्हटलं कपडे पण छान सुकतील. आणि काल धुतली नव्हती कपडे, त्यामुळं आज खूप असे कपडे आहेत, तर मला कपडे धुवायचे आहेत. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि कपडे पहिली धुवून घेतो, त्याच्यानंतर मला पूर्ण किचन कट्टा आवरायचा आहे. बघा किचन कट्ट्यावर किती पसारा पडला आहे, सगळा किचन कट्टा छान आवरून घेईल, कपडे वगैरे धुते आणि बोलते नंतर. आणि इथं बघा कुणालची छान अशी आंघोळ झाली, त्याचा नाश्ता वगैरे झाला होता. आणि त्याला ना फौजीने ह्याचा कोलगेटच्या डब्याचा गाडी बनवून दिली आहे, हे बघा. आणि त्याच्या संग त्याचं छान असं खेळायचं चालू होतं आणि त्याला छान वाटतं असं काही ना काहीतरी पप्पा वेगवेगळं काहीतरी बनवतात ना, त्याला आवडतं. आणि त्याची पण आंघोळ वगैरे झाली. सकाळ सकाळी थोडं ऊन पडलं होतं, तर म्हटलं चला आज त्याला छान आंघोळ घालून घेतली. चला मग आता त्याचं खेळायचं चालू आहे आणि मी आता कपडे वगैरे धुते. आणि आता ना मी थोडेफार कपडे धुतले आहेत, तर म्हटलं चला लगेच मशीनला टाकते सुकायला, कारण आज काय बाहेर जास्त चांगलं ऊन पडलं नाही, तर म्हटलं थोडं मशीनला सुकवून घेते आणि त्याच्यानंतर परत बाहेर टाकीन, वारं तरी लागेल. चला मग आता आपण मशीनला टाकूया. आणि अजून अर्धी कपडे आहेत, मी फक्त अर्धीच पिळून घेतल्यात, धुवून झाल्यात सगळी.
आणि आता नाही तर मी वॉशिंग मशीन लावली होती, कपडे थोडंसं म्हटलं चला सुकवून घेते त्याच्यामध्ये. आणि म्हणजे थोडं सुकली ना मग जास्त वेळ लागत नाही वाळण्यासाठी. तर आता लावले आहेत मी. आणि थोडीशी कपडे माझी पिळून झाली होती, ती मी सुकायसाठी वॉशिंग मशीनमध्ये टाकली होती. आणि थोडी अजून आहे ती म्हटलं चला तोपर्यंत पिळून घेते, म्हणजे ते झाली की लगेच हे टाकायला बरं. तर चला मी आता पटपट ही आहे तेवढी सगळी पिळून घेते, त्याच्यानंतर हे ह्यांना पण मी वॉशिंगमध्ये मशीनमध्ये टाकीन सुकण्यासाठी, कारण कपडे सुकायचा खूपच प्रॉब्लेम आहे. थोडंसं हलकं ऊन आहे पण माहीत नाही कधी ऊन येतं कधी काय होतं, इथं असंच प्रॉब्लेम चालू असतात. असं काही नाही की दिवसभर ऊन पडेल असं वातावरण एवढं नव्हतं. तर म्हटलं सुकून घेतलेली चांगली आहेत. चला मग मी आता आवरते पटपट. आणि इथं बघा ही सगळी कपडे आपली धुवून झाली आहेत आणि मशीनमध्ये मी छान सुकवून घेतली, कारण म्हटलं जास्त ऊन पण नाही तर वाळणार नाहीत. आणि मशीनमध्ये सुकवली ना मग वाळून जातात, थोडी जास्त प्रॉब्लेम येत नाही. आणि जरी वाळली नाही तर हीटरला वगैरे लावून ना थोडं सुकून जातात. चला मग आता मला एवढे कपडे सगळी नेऊन खाली घालायचे आहेत. वारं थोडं वारं सुटलंय, हलकंसं ऊन आहे, सुकून जातील. चला मग जाऊया आपण. आणि बघा एवढे सगळे कपडे आहेत, दोन्हीकडे दोन रस्त्यावरती कपडे घातले आहेत आज. आणि आज ऊन पण का नाही एवढं जास्त चांगलं नाही, हलकंसं ऊन आहे आणि हवा जास्त सुटली आहे. चला सगळ्यांना चिमटे वगैरे लावून घेते. आणि आता इथं मी कपडे सगळे उन्हामध्ये टाकली आणि आता कृणाल वरती एकटाच आहे, तर म्हटलं चला पटपट जाऊया, नाहीतर लगेच तो हाक मारायला सुरुवात करतो, कुठं गेली मम्मा कुठं गेली. चला मग जाऊया आपण आता.
आणि आता फौजी पण ड्युटीला गेलेत आणि अर्णव पण स्कूलला गेलाय. आणि आता घरामध्ये कृणाल आणि मीच आहे, तर थोडंसं करमत पण नाही ना, कारण आता एवढ्या दिवस अर्णव घरात होता ना तर छान वाटायचं.
Doggy
आणि आता मला करमतच नाही. कामं आवरली ना तर असं वाटतं कधी येणार अर्णव, कधी येणार फौजी. तर आता दुपारचा स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे. कृणालला घेऊन बसलेली थोडंफार, त्याला छान वाटतं मम्माजवळ बसली ना त्याला पण आवडतं. त्याचं चाललंय टी व्ही वगैरे बघायचं. आणि आजचं वातावरण म्हणाल तर आज असं आभाळ आलेलं आहे, पाऊस येईल का काय असं वाटतंय. खूप असं दाट असं काळं झालंय पूर्ण बाहेर, पाऊस येईलच कारण दोन दिवस झालं इथं वरती पहाडीवरती पाऊस वगैरे सॉरी बर्फ वगैरे पडतोय, त्यामुळं खाली पाऊस पडेलच. तर बघूया आता कधीपर्यंत पाऊस पडेल. नाही तर बघा कुणालची चालली मस्ती छान. आज कुणालची छान अंघोळ झाली सकाळ सकाळी.
करते.
आणि मी ना कपडे उन्हात घालून आलो आणि आता खाली पाऊस पडतोय. चला मग आता कपडे घेऊन येऊया पटपट. आणि बघा हलका हलका पाऊस पडायला लागला वरती, सगळेजण कपडे घेण्यासाठी पळत आहेत. आणि असं तर मी दोन दिवसांना आज कपडे धुतल्यात, कारण ऊनच येत नाही, रोज धुवायला नको वाटतं. आणि आज धुतली तर पाऊस आला, कारण वातावरण तर झालं पावसासारखं. आता बघा, चला मग आता ठेवूया नेऊन आतमध्ये. मी ना आज थोडीशी खीर बनवायची म्हटलं तर इथं खीरसाठी दूध वगैरे ठेवलं होतं आणि एका साईडला थोडासा रवा म्हटलं भाजून टाकूया. आणि तोपर्यंत अचानक आवाज आला पाऊस आल्यासारखं, सगळे म्हणाले पाऊस आला पाऊस पाऊस. तर म्हटलं चला पटपट जाऊन कपडे तेवढे घेऊन येऊया, थोडीफार सुकलेली ती पण ओली होऊन जाते. चला मग आता थोडा गरा भाजून घेते आणि खीर बनवते. आणि आता इथं माझी खीर वगैरे बनवून झाली आणि आता थोड्याशा मी चपात्या वगैरे बनवून घेते इथं. आणि मला संध्याकाळी ह्याची काळ्या चण्याची भाजी बनवायची आहे, तर म्हटलं आता भिजत घालते म्हणजे संध्याकाळपर्यंत छान भिजतील. तर आता चला मी पटपट चपाती वगैरे सगळं बनवून घेते. आणि इथं समोरच्या ताई आहेत त्या त्यांच्या मुलाला आणायला गेल्या होत्या स्कूलमध्ये, मग त्याच्यानंतर त्यांची पण थोडीफार कपडे होती खाली, ती पण घेऊन आलो, कारण असंच मग एकमेकाचे हेल्प करावं लागतं. आणि पाऊस बघा थोडा वेळ आला, त्याच्यानंतर पाऊसच गायब झाला. असंच असतं, थोडा वेळ पाऊस, कधी ऊन, कधी काय चालू राहतं. चला मग आता सगळे चपात्या वगैरे सगळं बनवून घेते. फौजी पण येतील थोड्याच वेळात, तर मी आता पटपट स्वयंपाक आवरून घेते. चला मग. आणि ना आता संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि बघा इथं पाऊस सुरू झाला आहे. खूप असा पाऊस येतोय. काल हलका हलका आला होता पण आज खूपच आहे पाऊस.
सकाळपासून वातावरण पावसाचं झालं होतं, पण फायनली आता संध्याकाळी पाऊस एकदा आला. आणि असं म्हणतात पाऊस आला ना थोडीफार थंडी कमी होते. तर बघूया आता काय काय होतंय. पाऊस आल्यामुळं ना जे धुकं वगैरे पडतं ते सगळं म्हणजे निघून जातं. असं म्हणतात पाऊस यायलाच पाहिजे. पाऊस आल्यानंतर थंडी वगैरे पण कमी होती, कारण धुक्याने वगैरे सगळं व्हाईट झालेलं असते ना, ते सगळं जाते. त्यामुळे पाऊस येणं खूप गरजेचं होतं, खूप दिवस झालं. चला मग फायनली पाऊस आला. आणि मी जास्त भिजतला जायला नको, कारण सर्दी वगैरे झाली ना परत लवकर जाणार नाही, त्यामुळे न भिजलेलं चांगलं. इथूनच तुम्हाला मी दाखवते की बघा पाऊस, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी एकदा. आणि बघा जम्मूमध्ये अचानक वातावरण बदललं. आधीच थंडीचा एवढा कहर आहे आणि त्यात आणि पाऊस पडला. पण चला पाऊस पडल्यानंतर वातावरण क्लिअर होईल असं म्हणतात, तर हो झालं तर बरंच होईल. आणि माहीत नाही, मला तर वाटतंय अजून थंडी वाढेल, कारण पाऊस पडल्यानंतर असं थो खूपच थंडी थंडी वाटत होती. बघूया आता काय होतंय. आणि आता बाहेर पाऊस पडतोय म्हणजे लगेच चहा पिण्याचं मन होतंय. तर चला मग आता मी चहा करते. आणि सकाळपासून व्हिडिओ काही बनवलाच नाही, कारण आज वातावरण असं होतं ना, त्यामुळं काही मनच होत नव्हतं व्हिडिओ वगैरे बनवायला. आणि आता मी थोडा वेळ दुपारी आराम केला, कारण आज जास्त काही काम नव्हतं, त्यामुळं कुणाला आणि मी थोडा वेळ झोपली. त्याच्यानंतर उठलो आणि टी व्ही वगैरे बघत बसली. आणि अचानक बाहेर बघितलं तर पाऊस चालू झाला थोडा थोडा, आता जास्त पाऊस येतोय. चांगली गोष्ट आहे, पाऊस आला ना थोडं वातावरण क्लिअर होईल आणि लवकरच थंडी निघून जाईल इथली. तर चला मग आता मी पटपट चहा वगैरे बनवते. आणि कुणालची मस्ती चालू आहे, त्याची एक फ्रेंड आली आहे, दोघंजण छान खेळत आहेत. तर चला आता चहा वगैरे बनवते, नंतर भेटते. मी इथं ना कुणालला मी थोडा अभ्यास दिला होता, तर बघा त्याचा अभ्यास चालू आहे. मी त्याचा अभ्यासच घेत होती आणि अचानक पाऊस आल्यासारखा आवाज आला. तर मी म्हटलं चला बाहेर जरा बघून येते की काय चालू आहे, पाऊस आला की काय. आणि त्याला मी मिसिंग नंबर वगैरे दिले होते, तर चालले त्याचा अभ्यास छान करायचं. आणि इथं आता कुणालची फ्रेंड आली आहे, तर बघा दोघांची मस्ती कशी चालू आहे. आणि बाहेर छान पाऊस पडतोय आणि यांची मस्ती चालू आहे. मला बघा ह्या काळ्या चण्याची आज भाजी बनवायची आहे. सकाळी याला भिजत घातलं होतं छान, मी गावाकडून घेऊन आली होती. आणि फौजींना हे काळे चणेना भाजी त्याची खूप आवडते त्यांना, ते छोले वगैरे नको म्हणतात, हे असले बनवत जा. मी त्यासाठी मसाला बनवत आहे. आणि मी एक मोठा टॅमॅटो घेतला, एक मोठा कांदा घेतला आहे आणि दोन मिरच्या टाकल्यात बारक्या बारक्या, थोडंसं लसूण आणि आलं, हे सगळं थोडंसं भाजून घेऊया छान. आणि त्यानंतर थंड झालं की मिक्सरला मग बारीक करूया. आणि बाहेर पाऊस आला आहे आणि लाईट पण जाऊ शकते, त्यामुळे म्हटलं मी चला पहिलं हे काम करून घेते, त्याच्यानंतर मग बाकीची कामं आवरते.
बंद करते, थोडंसं जास्त भाजायचं नाही, हलका हलका. आणि आता ही हरभरे आहेत ना मी शिजायला घालते. याला दोन मला वाटतं तीन चार शिट्ट्या द्याव्या लागतील, कारण एवढं जास्त काही असं फुगले पण नाहीत. आणि ह्याच्यात ना थोडासा सोडा घालायचा, खायचा सोडा, त्याच्यामुळे आपले हे हरभरे आहेत ना खूप छान शिजतात. तर मी थोडासा एवढासा खायचा सोडा घालीन आणि त्याला आता मी लावते सगळं कुकर आणि दाखवते तुम्हाला. आणि बघा इथं मी मसाला वगैरे पण बारीक करून घेतला आहे. मला ते हरभरे बनवायचे, त्याच्यामध्ये हा मी मसाला टाकीन आणि थोडं गिरवी टाईपच असं बनवीन, म्हणजे मुलं पण खातील छान, त्यांना मसाला वगैरे आवडतो. तर हा मसाला करून घेतला आहे आणि पटदिशन केला, कारण लाईट जाईल भीती वाटते ना, म्हणून लगेच मसाला करून ठेवला. चला मग आता बाकीचे बघते मी. आणि बघा आता इथं मी छान चण्याची भाजी केली. आणि जेव्हा भाजी वगैरे फोडणी टाकत होतो ना तेव्हा लाईटच गेली होती, त्यामुळं काही व्हिडिओ बनवता आला नाही मला. तर बघा अशा प्रकारे छान अशी चण्याची भाजी केल्या. बाथरूममध्ये आहे की मग. आणि आज यात मसाला वगैरे जास्त आहे, कारण मुलांना कसं चणे वगैरे एवढं खाणार नाहीत, पण मसाला वगैरे खातील चपाती बरोबर. तर म्हटलं चला छान अशी भाजी बनवली आता. आणि आता फौजी वगैरे आले आहेत, संध्याकाळचं जेवण वगैरे आता झालंय माझं, फक्त चपात्या राहिल्यात. इथं ते वाटाण्याची सॉरी हरभऱ्याची भाजी केली आहे, जे लाल हरभरे असतात ना आपले, त्याची हरभरे के भाजी केली आहे. आणि आता माझी भाजी वगैरे बनली, एका साईडला भात पण लागला कुकरमध्ये. आणि आता मला चपात्या बनवायच्या आहेत. आणि हलकासा पाऊस पडला, पण आता परत थंडी खूपच वाजत आहे, तर पटपट आता स्वयंपाक बनवते. आणि फौजी पण आले आहेत, तर फौजींना गरम. आणि चला मग आता मी स्वयंपाक सगळा आवरून घेते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.